त्याच्यामुळे आपण पण आपली आपली जिम्मेवारी नीटपणे निभावण्याचं काम बाबांनो त्या ठिकाणी केलं पाहिजे. काल कर्जमाफीच्या बद्दल त्याच्यात उगीचच कर्जमाफी सगळी होणार, त्याच्या 30 जून 2026 ह्यावेळेस आम्ही ते ठरवणार आहे, कारण नवीन वर्ष सुरू झाल्यानंतर, कारण यंदा एकदम खूप मोठा भार पडलेला आहे सरकारवर. पण आमची सगळ्यांची चर्चा झाली, मामा होते, मुख्यमंत्री होते, आमचे एकनाथराव होते, राजू शेट्टी होते, महादेवराव जानकर होते, आमचे बच्चू कडू होते, त्याच्यामध्ये हे होते, काय त्यांचं नाव, अजित नवले होते, आपले तुपकर होते, रविकांत तुपकर होते, आपले माजी आमदार वामनराव चटप ते होते, बरेच जण आम्ही होतो. उशिरापर्यंत बसून त्यामध्ये आम्ही आता जाहीरनाम्यात दिलेलं असल्यामुळं, परंतु हे सारखं सारखं होणार नाही. पैसे आर्थिक शिस्त तुम्ही पण लावा. बँका तर तुम्हाला जे वेळेत परतफेड करतील त्यांना 0% व्याज आहे आपल्या PDCC बँकेचं. त्याच्यावर आपली परिस्थिती इतरांच्या तुलनेने तशी बरी आहे. त्याही गोष्टीची नोंद आपण सर्व सहकाऱ्यांनी घ्यावी. आम्हाला ह्याच्यात कुठल्याही प्रकारचं राजकारण करायचं नाही, ही पण बाब मी आपल्याला सांगतो.
की या सरकारचं नेमकं करायचं काय आता? तर तुम्ही याला फुकटचं कसं म्हणता? तुम्हाला फुकटचं दिलं त्याचं काय? तुमचं सरकार या जनतेनं, या शेतकऱ्यांनी फुकट दिलंय फायदा व्हावं म्हणून. आणि तुम्ही जर इतकं हिणवून आणि अपमानास्पद शेतकऱ्यांना बोलणार असाल तर या सरकारबद्दल, म्हणजे तिघही असो, त्यांच्याबद्दलची भूमिका स्पष्टपणानं शेतकऱ्यांनी घेतली पाहिजे. आता मात्र आपल्याला जरी फुकट म्हणतात, किती दिवस खाता म्हणतायत, तुमची कर्जमाफी का करायची, तुम्हाला हप्ते फेडायला काय झालं, अशा जर अर्वाच्य शब्द म्हणून त्याला जर असे उच्चार करणार असले ना, आता शेतकऱ्यांनी त्यांचे पुरे लोक पाडले पाहिजे, सरकारचे लोक ठेवले नाही पाहिजे. त्याशिवाय हे काय होतं आपल्याला इथे मग दया माया शेतकऱ्याला, आपण जातो विसरू आणि मग पुन्हा हे आपल्या काळजात बाणा, मग हे किती दिवस चालून देणार आहे बाबा हो? शेतकरी बांधवांची एक धास्ती निर्माण झाली पाहिजे. शेतकऱ्याला जो सरकारमधला माणूस बोलत, सरकार बोलत, ते सरकारचे लोक पाडून टाकायचे, म्हणजे शेतकऱ्यांचं एक वलय तयार होईल, एक प्रतिष्ठा तयार होईल. हे बघा मायबाप शेतकऱ्यांना, आपली प्रतिष्ठा तयार करणं ही आपली जबाबदारी. सरकार आपल्याला हिणवणार आहे, आपल्याला अपमान करणार आहे, आपल्या वेदना जाणून घेणार नाही, त्यावेळेस ना त्याला पायाखाली तुडवायचं असतं. म्हणजे दुसऱ्या वेळेस अशी भीती जाती यांच्या नको नादी लागायचं. जसं की उदाहरणार्थ मराठ्यांना त्रास दिला, लोकसभेला कार्यक्रमच केला यांचा, ती मोहीम जर शेतकऱ्यांना हातात घेतली ना, शेतकऱ्याच्या पायावर लोळून घेते नी, ते करावंच लागणार आहे. फडणवीस साहेब हमेशाच मराठ्यांचा अवमान करणार आहेत, अपमान करणार आहेत, हिनवणार आहेत, शेतकऱ्याला कधी सुखी दिवस येऊ देणार नाहीत. म्हणून शेतकऱ्यांनी सुद्धा झटका दाखवणं गरजेचं आहे. आणि माझं एक शेवटचं म्हणणं आहे, शेतकऱ्यांनी स्वतःची लढाई स्वतः हातात घ्यावी, त्याच्याशिवाय सुखी दिवस आपल्याला उगूच शकत नाहीये. आपली लढाई आपण हातात घ्या, माझ्यावर विश्वास ठेवू नका आणि कोणत्या नेत्यावर ठेवू नका, काहीही खरं नाही यांचं.
बच्चू कडूंनी हे आंदोलनाचं नेतृत्व केलं, मात्र बच्चू कडू काही दिवसातच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेले दिसतील असं म्हटलंय राणा यांनी, रवी राणा यांनी.
ते काय ते मला माहित नाही, मला त्याच्यात पडायची गरज नाही. परंतु एक गोष्ट खरी आहे, शेतकऱ्यांना सरकारने फसवलं. तुम्ही मदत कधी देणार जूनमध्ये? मी नागपूरचं आंदोलन म्हणत नाही, आंदोलक म्हणत नाही, नेतृत्व करणारे म्हणत नाही. मी म्हणतोय शेतकऱ्यांना पुन्हा एकदा डाव फडणवीस साहेबांनी साधला, पद्धतशीर फसवलं. आता माझं आत्ता दुखतंय समजा, मला आत्ता दवाखान्यात न्यावं लागेल ना, 6 महिने नेलं जगन का? तसंच शेतकऱ्यांना आज मदतीची गरज आहे. आज त्याचं रान वाहून गेलं, पीक वाहून गेलं, त्याच्या लेकरा बाळाच्या तोंडात घास येणार होता तो गेला. दिवाळीच्या दिवशी गोड अन्नाचे 2 घास, सोयाबीन विकून कापूस विकून आम्ही त्याला गोड घास देणार होतो, कपडे घेणार होतो, सगळं वाहून गेलं. आता मदतीची गरज आहे फडणवीस साहेब, तुमच्या बोलबच्चननं, तुमच्या आश्वासनानं आमच्या शेतकऱ्याचं पोट नाही भरणार. शेतकऱ्यांना 100% फसवलंय. आता कर्जमुक्तीची गरज आहे, आता नुकसान भरपाईची गरज आहे अर्जंट. आता पीक विम्याचे ट्रिगर सुरू करणं गरजेचं आहे. म्हणजे तीन तीन वर्षाचं रखाडलेले त्यांच्या ती माघारी येतील. तुम्ही ते सगळं सोडून दिलं. 6 महिन्यांनी करू आणि 1 वर्षांनी करू, 1 वर्षांनी काय करायचं आणि त्या कारणात काय आणि यांचं काय खरं आहे? मी तर म्हणतो ती समिती फमिती ना ती पहिले रद्द करा. समिती माहीत की कोणी नाही बघितले.